कुणीतरी विचारलं तुला जमेल का? कुणीतरी विचारलं तुला जमेल का? लोक नावं ठेवतील, नाही नाही ते बोलतील. मी पण हसून उत्तर दिलं, मैदानात तर उतरावंच लागते. मी पण हसून उत्तर दिलं, मैदानात तर उतरावंच लागते. सोन्याचा घास पाहिजे म्हटल्यावर मेहनत तर करावीच लागते. मग त्याचं म्हणणं होतं की हारलीस तर? मी पण म्हणलं, हारले तर काय झालं, नवीन धडा शिकेल. हारलेस तर काय झालं, नवीन धडा शिकेल. पण हारायच्या भिवाने मी लढणं तरी कसं सोडेल? सगळ्यांकडून थोडं शिकायला मिळालं, सगळ्यांकडून थोडं शिकायला मिळालं, पण शेतकऱ्यांनी मात्र खूप काही शिकवलं. मेहनत करून वाया गेलीस तर ते खचून जात नाही. मेहनत करून वाया गेली तर ते खचून जात नाही आणि डोळे पुसून ते परत पेरणी केल्याशिवाय राहत नाही. मला ही मेहनत करावीच लागेल, हारून कसं चालेल? मला ही मेहनत करावीच लागेल, हारून कसं चालेल? सोन्याचा घास हातात पाहिजे म्हटल्यावर मेहनत तर करावीच लागेल. सोन्याचा घास हातात पाहिजे म्हटल्यावर मेहनत तर करावीच लागेल.
दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज दावर.